महाबळेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जातं. यावरच येथील शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असून याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंद पाटील यांच्याशी चर्चा केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं?
बिलकुल करू ना. आता सूचना शेतकऱ्यांनी दिल्या आहेत, ते ज्याला आवश्यकता आहे शेतकऱ्यांना, मी अनुदान नाही घेणार तिकडे शेती लावताना, पण शेतकऱ्यांना देणार. म्हणजे जे काय त्यांना त्यांचे मुद्दे याच्यावर सविस्तर चर्चा करू आपण. पालकमंत्री इकडे आहेत, बोलून घ्या, आमदार आहेत, आणि त्याप्रमाणे आपल्याला काय मदत करता येईल करू ना आपण. शेवटी हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. आता या आपलं सरकार शेतकऱ्यांच्या जे काही अतिवृष्टी, अवकाळी, गारपीटच्या वेळेस नुकसान भरपाई आपण देत होतो, त्याच्या दुप्पट, NDRFच्या दुप्पट, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं. सततचं पावसाचं नुकसान धरत नव्हते, ते नुकसान धरायला लागलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण शेतकऱ्यांना 6,000 रुपये वर्षाला, जे मोदी साहेब 6,000 रुपये वर्षाला देतात, त्याच्यात आणखी ॲड केले 6,000 रुपये. आपण आता 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार. त्याचबरोबर पीक विमा 1 रुपयामध्ये, 1 रुपया शेतकऱ्याने भरायचा, बाकी सरकार भरतंय. अनेक योजना केल्या, ड्रीप इरिगेशन मागेल त्याला शेततळं, खूप मोठ्या प्रमाणावर आपण शेतकऱ्यांना मदत करतोय. आणि या शेवटी हा शेतकरी बळीराजा, हा आपला अन्नदाता मायबाप आहे, त्याला जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही करू.
पाचगणी येथील बिलीमोरिया शाळेच्या सभागृहात स्ट्रॉबेरी विथ CM या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंद पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, टाइम महाराष्ट्रचे मुख्य संपादक राजेश कोचेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिली गेली पाहिजे. शेत पिकावर प्रक्रिया उद्योग उभारल्यास शेतकऱ्यांना त्याचा अधिक फायदा होईल. या दृष्टीनं शेतामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शेतीमधून आर्थिक उत्पन्न वाढावं म्हणून मागेल त्याला शेततळे, ठिबक सिंचन, 1 रुपयात पीक विमा अशा अनेक योजना राज्य शासन राबवत आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना NDRFच्या निकषापेक्षा दुपटीनं आर्थिक मदत करण्याचा निर्णयही शासनानं घेतला. शेती करत असताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, असे सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, हे शासनाचं सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं असल्यानं या घटकांच्या विकासासाठी आवश्यक सर्व बाबी केल्या जातील. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी सर्वांनी झाडे लावले पाहिजेत व त्याचे संवर्धनही केले पाहिजे. महाबळेश्वर व जावळी हे डोंगरी तालुके आहेत. येथील नागरिक कामासाठी मुंबई इथं जातात, ते पुन्हा गावात यावेत. नोकरीच्या शोधार्थ शहरात जाणाऱ्यांना स्थानिक पातळीवरच रोजगार उपलब्ध व्हावेत यासाठी पर्यटन वाढीबरोबरच रोजगार निर्मितीवर भर देत आहोत. येथील शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे वळावं. बांबू नगदी पीक असून बांबूपासून फर्निचर, इथेनॉल निर्मिती करण्यात येते. बांबू लागवडीसाठी शासन अनुदान देत असून याचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. स्ट्रॉबेरीपासून वाईन निर्मितीचा प्रकल्पही महाबळेश्वर इथं उभारण्यात येईल असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमास महाबळेश्वर तालुक्यातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रेरणा काय आहे? प्रेरणा सगळे शेतकरी, जेव्हा मी गावी येतो तेव्हा बाकी सगळं मुंबईला माझे सगळं सोडून येतो आणि मी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी माझे शेतकरी बांधव भेटतात, भगिनी भेटतात, शेतकरी सगळे शेती मी आता बांबूची लागवड करायला सुरुवात केली आहे. क्लस्टर, बांबूचं क्लस्टर 6,500 हेक्टर शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत. आपला जिल्हाधिकारी त्या इनिशिएटिव्ह घेत आहेत, आमचे अधिकारी इनिशिएटिव्ह घेत आहेत, CO घेत आहेत आणि पाशा पटेल त्यातला मी त्यांच्या मागे लावले. बांबूचं क्लस्टर, बांबू देखील फायद्याचं आहे. आज बांबूपासून इथेनॉल बनणार, बांबू हा ऑक्सिजन जास्ती देतो, बांबू कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषतो, बांबूचं फर्निचर, बांबूचे बाय प्रॉडक्ट किती लोकांना जे माहीत नव्हतं ते आता आपण त्यांना हे करतोय. आणि माझं इच्छा एवढीच आहे की आमच्या सगळ्या या भागामधली लोकं जी मुंबईला कामानिमित्त जातात, नोकरीनिमित्त जातात, ती पुन्हा इकडे आली पाहिजे आणि आपल्या भागात काम त्यांनी केलं पाहिजे.